नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे? आज गुड मॉर्निंग आहे. शुभ सकाळ सर्वांना, माझ्या अण्णांना, तात्यांना, ताई, माई, अक्कांना, सर्वांना आणि छोनूला, कोकू. विषय कसा माहिती, मला प्रत्येकाला असं का वाटतं की तो सुखी आहे? म्हणजे सांगायचं म्हटलं की नोकरी करण्याला वाटलं की धंदा करावा, व्यवसाय करण्याला वाटतं की नोकरी बरी, घरी राहण्याला वाटतं की काहीतरी करावं पण घराबाहेर पडावं, एकत्र राहण्याला वाटतं की वेगळा राहतो त्याचा आईला कौतुक जास्त असतं, वेगळा राहतो त्याला वाटतं एक एकत्र राहतो त्याला जबाबदारी आणि खर्च नसतो, गावात राहण्याला वाटतं शहरामध्ये मजा आहे, शहरातला म्हणतो जी गावातले जीवन साधं आणि सोपं आहे, देशात राहण्याला वाटतं परदेशी जावं, परदेशी राहण्याला वाटलं आपण इथे फार तडजोड करतो. केस सरळ असणारी म्हणतात कुरळी किती छान असतात, कुरळी केसवाले म्हणतात हा किती गुंता. एक मूल असतं त्याला वाटतं दोन असती तर बरी, दोन असलेला वाटतं एक मला पुरेसे असते, आणि मुलगी असती तर वाटतं मुलगा व्हावा, तर वाट मुलगा असतं तर वाटतं मुलगी असावी, कारण मुलगीमध्ये जास्त माया असते. नावे ठेवणारी देवालाही दोष देतात, कौतुक करणारे रावणाची स्तुती करतात. मिळून काय नक्की चांगलं काय आहे हे केल्या कोणाला लवकर कळत नाही. मी बरोबर आहे पण मी चुकीचा नाही, किती गोंधळ असं होतं, कारण आपल्याला सवय नाही ना स्वीकारण्याची, वर्तमानात जगण्याची. वर्तमानात जे आपल्या जवळ आहे ते आपले केलेले कर्मचेच फळ आहे. जे बीज पेरलेलं त्याचंच फळ आता आलेलं आहे. जे फळ आपल्या वर्तमानात जे आहे ते त्याचंच फळ आहे आणि तेच आपण आपल्याला मिळालेले आहे. हे स्वीकार करता येत नाही, हे आपल्याला कळत नाही की हे स्वीकार केल्यावरच ह्याच्यात परिवर्तन होतो. परिवर्तन तर हमेशा होणार, पण त्याला स्वीकार करणं गरजेचं आहे. स्वीकार केला की आपल्याला कळतं की आपल्याला कशा सुधार करायची आहे, आपण काय केलं पाहिजे, हे मन उत्तमरित्या आपल्याला समजवतं. कारण वर्तमानात स्थित राहणं म्हणजे मनाच्या जवळ राहणं, मनाच्या सोबत राहणं. पण सत्य असं आहे की आजच्या परिस्थितीमध्ये कोणी वर्तमानात राहणं स्वीकारतच नाही, कारण ते कठीणही आहे. म्हणून तर आपल्या पूर्वजांनी, आपल्या आपल्या भारतभूमीच्या साधू संतांनी, ऋषीमुनींनी, बुद्धांनी, महावीरांनी हे सगळं शोधून काढलंय. जीवनाचं सगळ्यात मोठं सत्य, हा जो मन आहे ना, हा आपला सगळ्यात चांगला मित्र असतो. पण ह्याच्याजवळ राहण्यासाठी आपल्याला थोडी मेहनत करावी लागेल. मन खरंच हा वर्तमानात टिकवणं किंवा त्याच्यासोबत जगणं हेच फार किमतीची आहे. मनासारखा शक्तिशाली दुनियामध्ये काहीच नाही. म्हणतात ना, अगर जर आपल्याला खरा मित्र हवा असेल, जो आपला खरंच हितकारक असेल, तर आपला मनच आहे. जेवढे आपले पालक आपले चांगले नाही करू शकत, तेवढं आपला मन आपलं चांगलं करू शकतो. जेवढे वैर, जेवढा वाईट आपला दुश्मन कोणी करू नाही शकत, तेवढं वाईट, तेवढं आघात आपल्याला आपला मन करू शकतो. मनासारखं पॉवरफुल जगात काहीच नाही.
भेटू परत नवीन विषय घेऊन thodesemanatale. जय हिंद.